आता निवडणूक आल्या, पाचशे रुपये देऊन गाडीला पाच हजार रुपये देऊन माणसं गोळा करून कोण घेऊन चाललंय? आता मग आमच्याकडे दमडा नाही म्हणून तर आम्ही थंड पडलो ना, म्हणून तर शेतकरी आम्हाला कोण दहा हजार दे, कोण अकरा हजार दे, कोण अकराशे दे करायले. मला त्यांना एवढंच सांगायचंय की आमच्यावर टक्केवारीचा आरोप ज्या सावंतांनी केला त्यांना एवढंच विचारायचंय की तुमच्यासारखा भ्रष्ट मार्गाने जर आम्ही पैसा कमवला असता तर आम्ही सुद्धा त्या भारतीय जनता पार्टीच्या वॉशिंग मशीन मध्ये पालथं पडला असतो की शुद्ध होऊन निघू आणि त्यांच्याकडे जाऊ. अरे इमानदार आहेत म्हणून तर खोटा राहून कुणाच्या बापाला न घाबरता इथं उभा नाही, आणि तुम्ही बेमान आहेत म्हणून तर शुद्ध व्हायला तिकडे पालथं पडला. आम्ही ठीक आहे, परिस्थितीला तुमच्यापेक्षा थोडं गरीब असो आम्ही, पण याचा अर्थ जर तुम्ही असा काढत असाल तर मला सावंत साहेबांना विचारायचंय की अख्ख्या राज्यातल्या अँब्युलन्सच्या घोटाळ्यात शेण कोणी खाल्लं, त्या शेण खाणाऱ्या माणसाचं नाव सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी जाहीर करावं. हे सुद्धा आव्हान माझं आजच्या सभेच्या माध्यमातून तानाजी सावंतांना. आज.